मेंबर, राज्य कौन्सिल मेंबर. तर आजचा live याच्यासाठी आहे की सहा तीन दोन हजार पंचवीस या दिवशी ASHA आणि गटप्रवर्तक यांचा संप आहे असे प पत्र कुणीतरी एका जिल्ह्याने पाठवलेले मुंबईला आणि ते मुंबईवरून सर्व जिल्ह्यांना पत्र आपापल्या विभागाला गेले, म्हणजेच डी एच ओ ऑफिसला ते पत्र पोहोचले आहे. तर आमच्या जिल्ह्यालासुद्धा आलेलं आहे, अमरावती जिल्ह्यालासुद्धा हे पत्र पडलेलं आहे. त्याच्यामुळे बी सी एम सरांनी आज मेसेज टाकला की तुम्ही कोण कोण संपात सहभागी आहेत, तर साहजिकच आहे आम्ही संपात सहभागी नसणार आहे, कारण परवाच्या दिवशीच माझी राज्य कौन्सिलची मी मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये याचा कुठलाही संबंध होता नाही आणि याची कुठेही चर्चा झालेली नाही. फक्त चर्चा ह्या विषयावर झाली की दिल्लीला बारा तारखेला पुढील महिन्यात संमेलन आहे, म्हणजे दोन हजार एन आर एच एमला अठरा वीस वर्ष पूर्ण होत आहेत, त्या अनुषंगाने ही आपली संमेलन तिथं ठेवण्यात आलेलं आहे. कुठे तर दिल्लीला. फक्त एवढाच विषय होता त्याच्यामध्ये. जे मीटिंग झाली कौन्सिलची, राज्य कौन्सिल आणि सर्व कौन्सिल सदस्य आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व त्याच्यामध्ये उपस्थित होते. तर मला सर्व आशांना असं आवाहन करायचं आहे की हे जे कोणी पत्रव्यवहार केला मुंबईपर्यंत की संप आहे संप आहे, तर असा कुठलाही आशाचा आणि गटप्रवर्तकचा संप नाही आहे. कारण की संप करण्यासाठी कारणसुद्धा नाही आहे. जो राज्य सरकारचा जो निधी आहे तर तो येऊन पडलेला आहे, तो तुम्हाला सर्वांना फॉरवर्ड करण्यात येईल. आपापल्या जिल्ह्याला फॉरवर्ड केला आहे, तो तालुक्यापर्यंत एक दोन दिवसात पोहोचेल आणि ते तालुक्यावरून तुमची तालुक्यावरची जे तुमचे पैसे टाकतात, पगार टाकतात, ती त्यांची जबाबदारी आहे, तर ते तुम्हाला ते टाकतील. पण विषय असा की केंद्राचे दोन महिन्यापासून पेमेंट आलेले नाही आहे. केंद्राचे म्हणजे केंद्रातूनच जो पैसा येणार असते तर तो पैसा आलेला नाही आहे. त्याच्यामुळे केंद्राचा जो दोन महिन्याचा थकीत आहे तर ते अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. तर ह्यानुसार दोन महिन्यासाठी आपण संप आणि हे असं युनियनला असं काही वाटलं नाही की दोन महिन्याच्या मानधनासाठी नुसतं संप वगैरे करावा, तर त्याच्यामुळं आपला कुठलाही संप नाही आहे. आणि राहिले आहे केंद्र सरकारचं मानधन, तर केंद्र सरकारचं मा मानधन आता मार्च एंडिंग आहे आणि या मार्च एंडिंगमध्ये सर्वांना ते मिळणारच आहे. मार्च एंडिंगला कोणताही कोणताच पैसा पैसा सरकारचा ते त्यांच्याकडे ठेवत नाही, कारण मार्च एंडिंगला सर्व हिशोब त्यांना क्लिअर करावे लागतात आणि हे युनियनला चांगल्याच पद्धतीने माहीत आहे. त्याच्यामुळं युनियनचा हा कृती समितीचा किंवा आमच्या सी I T युनियनचा याच्यामध्ये कुठलाही संबंध नाही आहे. जे काही पत्र मिळालेलं आहे प्रत्येक जिल्ह्याला, तर सी I टूच्या वतीने आणि जिल्हा उपाध्यक्ष या वतीने. ओके ओके दादा, thank you. तर या हो दादा, घालत जाईल. तर हे सांगण्यासाठी मी खास करून live आली, कारण आज एकदम तो मेसेज पडला डी सी एम सरांचा मेसेज. आणि डी सी एम सरांचा मेसेज असला म्हणजे जे काही तुमच्या तालुक्यात ज्या ज्या तालुक्यातल्या ASHA किंवा गटप्रवर्तक कार्य करत असतील, म्हणजे संपात सहभागी असेल, त्यांचे नावं द्यावे लागतात आणि मग त्यांच्यासमोर चालून ते पंधरा दिवस राहो, एक महिना राहो, दोन महिने राहो, त्या संपावर त्यांचं त्याच्यामधून पेमेंट कपात होतं. आणि पेमेंट कपात झालं म्हणजे आता सर्वांना माहीत आहे की ASHA आणि गटप्रवर्तक ह्या ज्या आहेत तर त्या पेमेंटवरच. जय हरी, जय हरी दादा. तर त्याच्यावरच त्या अवलंबून आहेत. त्याच्यामुळं कोणीही संपाची हाक दिलेली नाही आहे एवढं सांगायसाठी मी प्रत्यक्ष live आली आहे आणि ते पण जबाबदारीपूर्वक तुम्हाला सांगत आहे. सर्व आशांना हे समजून घ्या की जो तुमचा राज्य सरकारचा जो निधी आहे तर ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर ह्या इथपर्यंत आलेला आहे आणि जानेवारी फरवरीचे पण आता दोन महिन्यामध्ये ते पण तुमच्या तालुक्याला आणि जिल्ह्याला पाठवलेले आहे केंद्राने, हे सॉरी राज्याने. तर हे तुमचं पेमेंट आता या आठ पंधरा दिवसात किंवा एक दोन दिवसातच ते तुम्हाला पडून जाईल. मग आता विषय असा की हे जे संपाची हाक दिली तर हे विषय कोणते आहे आणि कशासाठी संप आहे मला हेच कळलं नाही. आणि ज्या कोणी पत्रव्यवहार केला ते मला माहीत आहे कोणत्या जिल्ह्यातून झालेला आहे हे पत्रव्यवहार, पण मी त्या जिल्ह्याचं नाव याच्यामध्ये घेत नाही, कारण की कुठल्याही जिल्ह्याचं नाव घेताना विनाकारण नाहक त्यांना पण त्रास. पण असं कोणत्याही जिल्ह्यांना असं कर करायच्या अगोदर, मुंबईपर्यंत पत्रव्यवहार करायच्या अगोदर सर्व कृती समितीला विचारायला पाहिजे होतं किंवा जे आपल्या दोन दिवसा अगोदर मीटिंग झाली आहे काउन्सिलची, राज्य काउन्सिलची मीटिंग झाली आहे, मी पण त्या मीटिंगमध्ये होती, पण त्याच्यात कुठल्याही प्रकारचा उल्लेख नव्हता, कुठल्याही प्रकारचा संप आहे असा पण उल्लेख नव्हता. तरी पण हा मधातच कसा काय आला संप तेच मला कळलं नाही आहे. तर सर्व आशाताईंना माझं एवढीच विनंती आहे, तर कोणीही आपला संपावर जाणार नाही आहे.
आणि आपापले काम चालू ठेवायचे आहे. आता गोल्डन कार्डचं काम सुरू म्हणजे सुरू आहे आणि गोल्डन कार्डचं काम खूप हे महत्त्वाचं आहे, कारण की जर तुमच्यापासून त्या एखादा लाभार्थी मरत असला आणि त्याचे जर पाच हजाराचा जो विमा मिळतो हा गोल्डन कार्डमुळे, तर त्याचं जे प्रॉफिट आहे तर त्या लाभार्थ्याला मिळेल आणि त्या लाभार्थ्याचा जीव वाचवेल. तर हे कार्ड खूप महत्त्वाचं आहे आणि हे काढलंच पाहिजे. आता ही आता हे म्हणाल की मॅडम आपलंच काम आहे का, पण हे काम आपलं जरी नसलं तर आरोग्य विभागामार्फत त्या पाच लाखाचा आपण त्यांना विमा देतो, म्हणजेच आपण नाही, केंद्र सरकार देतं. कोणताही पाच लाखापर्यंतचा जो उपचार आहे तर त्या कार्डावर त्यांना होतो. आणि हे काही लोकांना काही लोकांना म्हणजे बरेचशा लोकांना भारतामधल्या माहिती नाही आहे, त्याच्यामुळं आणि गोल्डन कार्ड ज्या जिल्ह्याला गोल्डन कार्ड काढायचं नाही आहे त्या जिल्ह्यांनी हे पत्रव्यवहार केलेला आहे. तर माझा जिल्हा याच्यामध्ये सहभागी नाही आहे, अमरावती जिल्हा, आणि कुठलाच जिल्हा याच्यामध्ये सहभागी नाही आहे. गोल्डन कार्ड काढा, लोकांचं लोकांचे जीव वाचवा, कारण की जर तुम्ही गोल्डन कार्ड काढाल तर त्या लोकांना चांगला एक सपोर्ट मिळेल, ज्या जे समजा गरजू आहे, ज्यांच्याकडे पैसे नाही आहे आणि ते पैसेसुद्धा लावू शकत नाही आणि विना पैशानं ते चांगले पण असून म्हणजे थोडंसं जरी त्यांनी पैशाचा उपचार घेतला तर ते बरे होऊ शकतात आणि बरे होता होता ते मृत्यूच्या दारातून बाहेर येऊ शकतात. असे जर लोकांची आपण मदत करू शकू तर हे खूप भाग्याची गोष्ट आहे. तर मला एवढंच सांगायचं होतं सर्वांना. तर आता कोणीही संपाचं नाव घ्यायचं नाही आहे. ज्या कोणत्या तुमच्या मागण्या होत्या त्या क्लिअर झालेल्या आहे. जेव्हा आपण संपाची हाक देऊ तर आपला आता राज्य सरकारशी कुठलीही संपाची आपण भूमिका घेत नाही आहोत सध्या. जर समजा घ्यायचीच असली भूमिका संपाची ASHA आणि गटप्रवर्तकची तर ती केंद्राची घेऊ असं स्पष्ट आपल्या युनियननी सांगितलं आहे. आणि जर समजा आणखी अधिकारिकरित्या म्हणजे जे राज्याचे अध्यक्ष आहे किंवा राज्याचे उपाध्यक्ष आहे त्यांच्याकडून तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मी त्यांना पण व्हिडिओ हा अपलोड करायला सांगते आणि तुम्हाला मार्गदर्शन पण टाकायला लावते. एवढंच बोलते. धन्यवाद सर्वांनी ऐकून घेतलं माझं आणि स काय म्हणते सपोर्ट केला. समोर पण असंच हे करा. मी जिल्हा उपाध्यक्ष आणि राज्य कौन्सिल मेंबर या नात्याने तुमच्याशी बोलली आणि संवाद साधली. तर ठीक आहे मग, धन्यवाद.